भारीतला दाखवा, भारीतला हा एकदम असा माग.
सगळ्यात भारी, एकदम best technology in the Bajaj company, सबसे ब्रँड म्हणजे ब्रँड, सांगून फायदा नाही. असं वाटतं घरात का एसी लावली का काय लावलं. अ, बाबा बाबा थंडगार म्हणजे थंडगार. अ, समोर समजा पाण्याची बाल्टी ठेवली का नाही तर बरफ करणार हे कूलर आहे म्हटलं. मी काय म्हणतो, कोणी पण आलं का नाही, मालक म्हणा बाहेर गेले म्हणा, दहा मिनिटात नाही येत म्हणा, असं सांगून द्यायचं, समजलं का? अ, काहीच करायचं नाही तो, एक शब्द नाही बोलायचा कोणालेच कोणालेच. हा? अ, चल येतो आम्ही, प्रचार करायला चाललो प्रचार.
अहो, mama बरोबर आहे तुमचं, पण ते जाणं बरोबर आहे का? जाऊ दे ना तिकडे, येतात लोक, लोकांना माहित पडते बात.
कायच लोकाला माहीत पडते, कुत्रं नाही ना इथं, असं का कोणी गावात मेलं का काय? जातो आम्ही प्रचार करतो जरासं. हा, गावात आला म्हणतो वा कुल्लरवाले कुल्लरवाले येतो म्हटलं. ए बारकी आहे होय.
आबाजी कुल्लर आहे का? कुल्लर आहे का?
नाही नाही, कुल्लर नाही तर बाबू. अबे संत्र्याच्या गोळ्या हे, संत्र्याच्या गोळ्या. अबे चल म्हटलं इकडे नाही आज म्हटलं. हा गोटी गिटी नाही मारायची म्हटलं इकडे. हा सांगू राहिलो तुले. हा मग आम्ही सकाळपासून दहा चक्र येत झाल्या बारक्या पोराच्या. इकडे नाही आज म्हटलं, हा तिकडे खेळायचं.
नाही नाही, कुल्लल पाहायला आलो फक्त कुल्लल.
कुल्लर पाहायला आलो, कुल्लर पाहायला झालं तिकडे.
नाही नाही, कुल्लल पाहायला आलो कुल्लल. अ, ते हे आबाजी, हे कुल्लल कितीच आहे?
खोबऱ्याच्या गोड्याचे पैसे नाही तर जवळ. म्हणते कुल्लर कितीच आहे म्हणते हे. बाबू तुले म्हटलं बाबाले पैसे मागा लागते ना, बाबा एक रुपया द्या, बाबा दोन रुपये द्या, ते मागा ना बाबू. हात नाही लावू तिले. जा जा घली जा, घली जाय.
बोल बोल बोल.
झालं का तिकडे? येतो म्हटलं आम्ही प्रचार करून येतो. हा बात येतो चक्कर मारू. अ, तू फक्त बसूनच राह.
बरं बरं mama, आता तेच करावं लागतं मला. अ, बरं या लवकर.
हो हो हो. कुल्लरवाले mama कुल्लरवाले तुमच्या गावात तुमच्या घराजवळ आलेला आहे. mama कुल्लरवाले, उन्हाळा सीझन चालू झालेला आहे, लवकर या, लवकर घ्या.
हा बाबा बाबा झाला म्हटलं उन्हाळा चालू आता, पारा आहे कूलर आले वाटते. अ, घ्या ना म्हटलं एखादा हो. हम्म, पैसे तूच चालली कमवायले. अ, सुन बाई, इनाकारण पैसे खर्च करू नाही, समजला का? आजी बोलू नका ना आईले. अ, बाबा घ्या ना कूलर, येरी कुठे आपल्या घरात हवा येते, हवा कुठून येते म्हणते. अहो नीलू, इनाकारण पैसे खर्च करू नये म्हटलं. हा हवा मध्ये तुम्हाला हवा पण पाहिजे का आता? सासूबाई म्हटलं आपल्या घरात नाही फक्त एकच फॅन आहे म्हटलं. अ, काय करतात एवढं एवढा मोठा पैसा म्हटलं. अ, घ्या ना हो, घ्या ना हो एखादा कूलर, तुम्ही तर शब्द नाही बोलू राहिले.
काय बोलू बाबा, मायनं जे म्हटलं ते करायला लागेल आता, दुसरं काय करतं. राहू दे म्हटलं कूलर, राहू दे, काय करतं आता, जाऊ दे तिकडे.
हं, झालं तुमचं. कूलर घ्या म्हटलं. सासूबाई काय ऐकू नका म्हटलं. सासूबाई तुम्हाला काहीच माहित नाही म्हटलं, हवा लागत नाही ना, झोप लागत नाही ना, किती गरमी होते घरात नाही, कोंडू कोंडू मरतील म्हटलं माणूस. सुनबाई राहू दे म्हटलं, राहू दे राहू दे, घरात खिडक्या बाकी आहेत म्हटलं, हवा लागते, नाटकं करते. काही कूलर गिलर नाही घ्यायचं म्हटलं, शांती कूलर नाही घ्यायचं.
कोणाचा आहे का कोणाचा नाही म्हटलं. इकून घेतलं तर ही फुगते बाई आणि तिकून घेतलं तर ती फुगते बाई. अं, मी काय म्हणतो अं, shantabai राहू दे म्हटलं कूलर, जाऊ दे पुढच्या वेळेस घेतात म्हटलं. आहे ना आपल्या घरी पंखा.
बा म्हटलं आखरी सांगते सासूबाई तुम्ही चुपचाप बसा. अ, तुम्ही म्हटलं चालले म्हटलं आता लवकर जा म्हटलं. अ, तुम्हाला काय आम्हाला राहते म्हटलं घरात नाही, अ, हवा लागत नाही, काहीच नाही लागत म्हटलं. आता उन्हाळा चालू झाला. बाई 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 किती बोलते बाबा बाई. शांत्या काय दाखवलं होतं मला. अरे बा देवा देवा देवा, कुठली वाटते फन फन. बा सासूबाई तुम्ही काहीच बोलू नका म्हटलं, घेऊ द्या म्हटलं, आहेत ना पैसे. अ, गरमी झाला ना, उन्हाळा चालू झाला म्हटलं, अ, घेऊ द्या म्हटलं कूलर. किती बोलते रे बाबा, किती बोलते रे शांत्या तुझी बायको रे. अरे मला काय मागाय म्हटलं पा ना. अरे असं सासूबाई तुम्हाला काय, अरे बाबा एवढं ऐकून नाही घेतलं बाबा मी कधी. ए सुनबाई अ, बोलू नको म्हटलं मला तू. मी बोललीच नाही म्हटलं तुम्हाला, मी फक्त माझ्या नवऱ्याला म्हणून राहिली की कूलर घ्या बा. फन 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 नको बोलू म्हटलं. अ, शांत्या ते माझं पोर काय म्हटलं, शांत्या कूलर नाही घ्यायचं म्हटलं, इनाकारण पैसे नको करू.
तुम्ही भांडणं घाल करू राहिले बाबा, भांडणं नका करू ना, दोघं जण भांडणं करू राहिले. अ, श- शांतू अ, अ, आवाज नको करू, आवाज नको करू, जाऊ दे ना तिकडे, म्हातारी बाई आहे.
नसतं हा, म- मला बोलते लगाची. अबा म्हटलं सुनबाई, अबा मला सांगू राहिली मी, मला असं एवढं बोलायचं नाही बरं, अ, मी एवढं ऐकून घेत नाही म्हटलं. तुम्हाला काय म्हटलं मग, मी तुम्हाला बोललीच नाही ना, मी माझ्या नवऱ्याला बोलवली बरं, अ, तुम्हाला मी बोललीच नाही म्हटलं. आवाज तुया, आवाज कुठे चालला पाहिजे ना, आवाज आवाज पाहिजे कुठे चालला तुया. आजी आई अ, बोलू नका ना तुम्ही, काय भांडणं करू राहिले एवढ्यासाठी फक्त. अ, कूलर कोणी काय घेऊन नाही राहिलं, अ, काही झालं नाही म्हटलं, राहू द्या ना, भांडणं कशाला करू राहिले. विषय भांडणाचा नाही ना, तू आई किती आवाज करते पाय ना. आ, अरे बा एवढा मी कधी ऐकून नाही घेतलं बाबा, एवढा आवाज आवाज पाय ना तिचा. सासूबाई म्हटलं तुमचा आवाज किती आहे म्हटलं. आपा म्हटलं मी बा म्हटलं मी एवढं सहन करून घेत नाही म्हटलं. अ, मग पासून तुम्ही कालपासून जरा बोलून चालले म्हटलं मला तुम्हाला, हे नाही साफ केलं ते नाही साफ केलं, अरे कुठपर्यंत ऐकू ऐकू म्हटलं मी. हक्क आहे ना मला बोलायचा, मी तुही सास आहे म्हटलं, मला हक्क आहे बोलायचा. अ, मग काम कशी करते तू एवढी एवढी आरामान आरामान करते, अ, जसं काय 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 माझं पोरगं बाबा लय काम करते. हा बा म्हटलं तू काहीच करत नाही, पाहिलं तुझं सगळं. अ, जरासं झालं की डायरेक्ट पलंगावर झोपतो म्हटलं तू, राहू दे मग शिकू नको. तुमचं पोरगं लयच काम करते बापा बापा, उन्हात जाते उन्हात नाही येते, राहू द्या. अ, म्हटलं राहू द्या. आवाज खाली आवाज खाली म्हटलं, आवाज खाली.
अरे बा भांडणं कशाला करू राहिले रे बा, राहू द्या ना तिकडे. एवढ्यासाठी एवढ्यासाठी भांडणं करू राहिले तुम्ही. अरे कूलर घेतला ना म्या, जाऊ दे ना तिकडे शांती, जाऊ दे तिकडे.
तुम्ही मला काय सांगू नका म्हटलं, मला उ- आजच्या आज कूलर पाहिजे म्हटलं. अ, सासूबाई काही आज आहे उद्या नाही म्हटलं. अ, मला सांगू नका, मला आज कूलर पाहिजे आणि आज संध्याकाळी मी तमाशा करते. तमाशा तमाशा करतो का तू तमाशा? मला माहित नाही बाबा सुनबाई एवढी भारी आहे. अरे देवा देवा देवा, काय ऐकू राहिली बाबा मी तमाशा गिमाशा.
जाऊ दे रे बा, दोघं जण भांडणं कशाला करू राहिले बा, जाऊ दे ना तिकडे. अ, शांतू जा घरात जाय बरं, तू घरात जाय.
मला तुम्ही बोलूच नका, मला आजच्या आज कूलर पाहिजे, नाहीतर पहा म्हटलं बोलू नका माझ्यासोबत तुम्ही आता.
कशाच काय झालं रे बा हे, कोण आहे रे बा ते कूलरवालं? मग आम्ही बाहेरूनच गेलो फक्त, पुरं आग लागलेला घरात नाही. बाबा बाबा.
बोला बोला, चला कुल्लरवाले mama कुल्लरवाले, अ, चला लवकर, सस्त्यात मस्त, अ, चला चला लवकर.
भाऊ भाऊ अ, ते आपला हे पंखे कितीचे आहेत म्हटलं?
प- पंखे पाहिजे का कूलर पाहिजे म्हटलं? आता ले माल आहे तसा म्हटलं आमच्याजवळ, पण पाहिजे कोणते तुम्हाला सांगा. हे दोन पंखे वरचे का?
फक्त भाव सांगा आम्हाला, पाहिजे नाही ना आम्हाला, भाव सांगा भाव.
कसं आहे आमचं, कसं आता काय पोटावर तुम्ही लाथा मारू राहिला म्हटलं आता. अरे म्हटलं भाव काय सांगा तुम्हाला आता, ते पडत्यात आम्हाला अ, दोन हजार पाचशे. अ, खरं सांगतो ना मी, खोटं नाही बोलत ना राजा. अ, बा दोन हजार पाचशे अ, काय आम्हाला फक्त दहा वीस रुपये उडतात त्याच्यातून. आता कस तरी आता ते दोन हजार पाचशे पन्नास आहे म्हटलं.
माझा गोड अबे दोन हजार भेटते होते. हा ते मंग म्हटलं, मांग म्या शेलूत नाही पाहिलता, दोन हजारचा पंखा आहे ते.
ब्रँड असते ब्रँड, ह प्रत्येकाचा ब्रँड असते. आणि हे ब्रँड आहे का हे बजाज ब्रँड आहे, आणि बजाज ब्रँड आहे का सस्ते नसतात. कुठे जा कुठे पहा, आम्ही काय भेदभाव नसते आमचा. घ्या ना मग, जरी तुम्हाला दोन हजाराचा भेटते का नाही बिंदास घ्या, आम्ही का नाही म्हणून राहिलो का. याचं वरचं म्हणजे हे ब्रँड आहे ब्रँड.
आता ब्रँड असते तर अति पण ब्रँड लावला वाटते तुम्ही ना राजा. आम्हाला फक्त गरमी म्हणजे हवा हवा.
माहीत आहे ना, उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, काही ना काही पाहिजे घरात नाही का. घ्या ना बा, पहा मग सांगा काय करायचं तुम्हाला आता. सगळ्या किमती सांगू का तुम्हाला पहिले सांगू का?
सांगा बरं कोणतं काय आहे ते.
चिरगुंट्या उभा राहा उभा राहा तिथं.
बरं बरं, थांबा थांबा.
आता हे जे पांढरं पांढरं आहे का नाही, हे हे खालचा पंखा या साडेसात हजाराचा सस्ता माल आहे, मस्त एकदम टिकाऊ माल आहे. जास्त मी काय घेत नाही पैसे. साडेसात हजाराचा याचा भाव आहे. जे कूलर आहे हे आठ हजाराचा आहे, एकदम टिकाऊ माल आहे. माझ्या घरी पण आहे. फक्त एकाच तिकडे हवा जाते फक्त याची, इकडे म्हटलं तर तिकडे जाते सरळ. ह कलत नाही ही हवा.
काय राजा भाव सांगू रे राजा, आठ हजार सात हजार, अरे पाच हजार आहे म्हटलं कूलर हे. काय राजा लयच भाव सांगू राहिला राजा तुम्ही.
अरे बा, अरे जगू कोणत्या काळात राहिले राजा तुम्ही? पाच हजार कूलर कुठे भेटते? उभं करत नाही ना. अरे दोन लाता शिल्लक देते ते. मजा खाय का काही बोलता, कुठकडे कुठकडे आ फुटाने. मग मजा खाय का, कोणत्या काळात कोणत्या जगू राहिले म्हटलं. अरे राजा काय बोला तुम्हाला आता, पहिलचा काळ होता ते दोन रूपात बाजार, हे नाही ना काळ ते.
अरे तुमचं म्हणणं बरोबर आहे ना, पण कसं आहे बा हे कमी करा म्हटलं. तुम्ही लय सांगू राहिले भाव गाड्या, पहिले सांगू राहिले जास्त. अरे पंखा अं, अडीच हजाराचा पंखा आहे का ते? दोन हजार कोणी देते ते?
ओ काका, म्हटलं ते ब्रँड असते ना, ब्रँड असते, बजाज ब्रँड आहे ना.
कोणता ब्रँड असते रे बाबा? ब्रँड कुठे असते? गरीबाच्या घरी कुठे ब्रँड असते बाबा? राहू दे म्हटलं. अं, मला ह्या बा हे सा- साडेसात हजार कुल्ला का नाही अं, राजा मला साडेसहा हजार लावून द्या. अं, मी बा एक रुपया देत नाही शिल्लक म्हटलं आता.
जाओ ते रस्ता कुठे आहे तुमचा घराचा रस्ता कुठे आहे मला दाखवा मला. जा तुम्ही निघा लवकर. अरे राजा साडेसात हजार म्या मले नाही पुरला न ते.
आ, मले मीच तर घाटात गेलो मग ते नाही घेत मी, राहू दे. हा, सोळा सोळा विषय सोळा विषय सोळा.
द्या ना हो, साडेसहा हजारात बरोबर आहे ते. मग काय तर अ, बरोबर आहे ते द्या.
नहीं चलता ना बाबू, ऐसा बोलेगा तो कैसा चलेगा रे देश? आ बाबू कितना तू कितना क्लास में कौन सा क्लास है तेरा?
बारावीचा पेपर चालू आहे म्हटलं आता.
ना बालावी का पेपर है ना तो काय नहीं चलता ना देश. आ, साढ़े छह हजार में मेरे को नहीं पुरता ना. अरे मैं घाटा में गया ना. अरे कुछ नहीं ना बबी, मेरे को कुछ नहीं उड़ता ना. अब भीख मांगने की पाई आती ना, फिर नहीं चलेगी नहीं चलेगी.
द्या ना द्या ना, कंपनी पान कोणते मला वाटतं चायनासाठी ती पान ते कसं आहे ते ढबलं ढाबलं. अ, द्या म्हटलं, जाऊ द्या तिकडे. कमी जास्त करा, साडेसहा हजारमध्ये डन करून टाका.
साडेसहा हजार कोटी, हा साडेसात हजार कोटी. अरे हजार रुपयाचा गॅप आहे ना बाबा. अरे आम्हाला ना पुरलं ना आबा, गोष्ट आहे का नाही चालत म्हटलं.
कमी करा राजा, हा गरीब माणूस आहे म्हटलं, शेतकरी माणूस आहे ना.
तुम्ही शेतकरी आहे ना, अरे आम्ही तर तुमच्यापेक्षा खाल्ले आहेत. आमच्याजवळ जमीन नाहीत. आमच्या आबाजीनं पंजोबा आबाजीनं काहीच नाही ठेवलं आम्हाला. अरे पंचवीस गुंठे नाही ना आमच्याजवळ. अं, माणूस तर असे धंदे करायला लागते. अन त्यातले तुम्ही म्हणून राहिले हजार कमी करा आणि बाराशे कमी करा, कसं चाललो देश कैसा बढेगा?
तुमचं बरोबर, माय बरोबर. हा बा, अ, कमी जास्त काहीच नाही. अरे बरोबर सात हजार म्हटलं, अ, सात हजार मध्ये करून टाका.
किती लांब आले पाय. अरे पाचशेच कमी केला का हो? अरे द्या ना दोन तीनशे रुपये खाया पुरतं आम्हाला. आ, खर्च पाणी निघते ना आमचं, डिझेल पेट्रोल. हा दोनशे तीनशे शिल्लक द्या.
हो नाही, बस झालं बस झालं, सात हजार बस झालं. घरात ते पंखे नाहीत आमच्या घरात नाही तर मग काय तर काहीच नाही म्हटलं. अ, द्या सात हजार बरोबर झाले. आता काही एक रुपया देत नाही मी शिल्लक.
मी जास्त कशाला आता, जाऊ द्या तिकडे. एवढ्यासाठी कुठे पाहायला पुरते? एवढ्यासाठी पाहायला तर माणूस जगतच नाही बरोबर. अ, बर बर. अ, ए चिरगुंड्या ह, एक त्यांले पॅकिंग करून टाकते. ह अ, लवकर दे त्यांले.
हो हो द्या द्या द्या.
मी काय म्हणतो, ह, पैसे द्या, पॅकिंग गिकिंग करते ते. एखादी गाडी बोलवा तुम्ही म्हटलं, भारी आहे ते, जसं वजनदार आहे.
बरोबर आणतो ना, हे एखादं कटलं किंवा रिक्षा आणतो. हो, बरं बरं, हो, हो, देतो देतो पैसे.
इथं काय आले तुम्ही? हा, मला बोलू नका म्हटलं तुम्ही. काय आज मा मा ऐकतच नाही तुम्ही. तुमच्या आईच ऐकता म्हटलं, माझ्या तर कुठे ऐकतच नाही कोणी. माझ्या घरात तर काहीच चालत नाही म्हटलं. अ, तुमच्या आईच आहे म्हटलं. अ, बोलू नका म्हटलं तुम्ही.
मग आईच्या नांदी कुठं लागतं? जाऊ दे ना तिकडे. म्हातारी बाई बोलते एवढं काय रे, ऐकून घ्या लागते. तू ऐकून कडे ऐकून घेणंच होत नाही कडे. तू किती बोलत जा मग मायले.
तुमची आई किती बोलते हो? हा, तुमची आई किती बोलते मला? हा नीरा सुनबाई असं तसं मला किती बोलते म्हटलं. एवढं ऐकून घ्या का म्हटलं माणसानं? एवढं ऐकून घेतलं म्हटलं मी आतापर्यंत ऐकून घेतलं नाही मी एवढं.
त्यानं आतापर्यंत तूच चालली म्हटलं, पण एका इकडे मग आई आली म्हणून ते कसं तरी झालं म्हटलं. जाऊ दे तिकडे, कुठे लक्ष देतं मग आईकडे.
एवढं मला कोणीच बोललं नाही आता लोक म्हटलं. मा आई नाही बोलली नाही, मा बाबा नाही बोलले मला एवढे. अ, फक्त तुमच्या आईमुळे मला एवढे बोलले भेटले म्हटलं. अ, किती बोलतात तुमची आई मला.
जाऊ दे ना तिकडे तुले तू बाबा तू सांगू राहिलो मी तुले एवढा एवढ्यासाठी एवढं हे लांबत नाही राहायचं. हा, जाऊ दे तिकडे, एवढा मॅटर क्लोज करायचा. मी काय म्हणतो, तुला कूलर पाहिजे ना, आणतो मी घरातनी कूलर. मला माहिती आहे घरातनी काही हवा राहत नाही, काहीच नाही. आता उन्हाळा सीझन चालू झाला गड्या, आता उन्हाळा येतं पुरेल नाही का. बरं आणतो मी, टेन्शन घेऊ नको तू. आपला मग आला वाटतं ते माणूस आला वाटते मग जा जातो मी आणतो कूलर.
आणून आले का तुम्ही कूलर? मग हो आई काय म्हणेल तुम्हाला?
तू आईचं टेन्शन घेऊ, मी बोलतो आईला काय बोलस ते, मी बरोबर बोलतो आईला काय बोलस ते.
काय बोलता तुम्ही पण?
मी बरोबर बोलतो. सस्ता भेटला म्हणतो कूलर, अ, तीन हजार दोन हजार सांगून देतो. आईला कुठे एवढं समजते, जाऊ तिकडे. अ, तू टेन्शन घेऊ हा पाय रागवू नको फक्त.
आणा म्हटलं कूलर, हो आणा.
आणतो म्हटलं, आणतो आणतो.
shantabai म्हटलं जगन्नाथ बाबा नाही का त्यांना कूलर आणला म्हटलं. घरात नाही काहीच नाही ना, एकच पंखा आहे आणि ती पंखा पण बरोबर फिरत नाही, असं वाटते कधी पडते अंगावर आणि कधी नाही म्हटलं. म्हणून म्हटलं त्यांना कमी जरा कमी जास्त पाहू नका, एक कूलर आणा म्हटलं चांगला. हो का बाई, हो कूलर पाहिजे बापा, उन्हाळा चालू झाला आता, अं, पाहिजे बाबा कूलर. हा मग घरात गरमी किती होते अन तुमचं घर कसं आहे, अं, वर निरा टीनच आहेत म्हटलं, अंदरून किती गरमी होते बापा. चालू झाला उन्हाळा आता. काय तर अं, तुमचं तरी घर स्लॅबचं आहे, तुम्हाला तरी कमी जास्त होऊ शकते, पण आमचं टीनाच आहे, आम्हाला कसं भारी जाते आम्हाला जरासं. बरं केलं बापा, कूलर आणला म्हटलं, कूलर लय फरक दिसते, अं, लय फरक पडते म्हटलं ना. कूलर आणला हो, साडेसात हजारात आणला. हो का? नाही ते पण आणून राहिले म्हणते कूलर. हो ते पण आणून राहिले आता, रा- चालले वाटते पाहायले ते, मग ते माणूस आलता वाटते ना, अं, बरोबर आहे, मग तजूनच घेता वाटते बहुतेक. हो का, तुम्ही पण आणून राहिले कूलर पाहिजे बाबा घरात नाही. मग काय तर मग बाई सांगितलं मी त्यांना कूलर आणा म्हटलं, आमच्या घरात तर हवाच येत नाही बाबा, अं, तुम्ही काही करा म्हटलं, अं, निरा खिडक्या नाही तर काहीच नाही म्हटलं, निरा गुफाच आहे पुरी, अं, समजत नाही कुठे जा कुठे नाही, अं, म्हणून म्हटलं आणा म्हटलं कूलर एखादा घरात पाहिजे बाबा कूलर. आता उन्हाळा चालू झाला, आता तर या वर्षी तर लय लय तपते म्हणते, लय तपते म्हणते यावर्षी. पाहता तुम्ही आता, आता चालू झाला उन्हाळा. हो ना बापा, चालू झाला बा उन्हाळा. चाल म्हटलं जरा घेतली ना भाजी, चालला ना घरी. थांब ना जरासं, मला अर्धा किलो टमाटे घेऊ दे ना. दोघीने घेतला वाटते कुल्लर, दोघांच्या घरी येते वाटते कुल्लर. आता मजा आहे म्हटलं तुमची. आता आमच्या घरी बाबा बारका फॅन आहे म्हटलं, आता काय कसं राहा लागते मला, कसं तरी उन्हाळा काय लागते बाबा. सुमन बाई सांगा ना तुमच्या नवऱ्याले, घ्या बरं पंखा किंवा कुल्लर. सांगते ना बापा, वाटल्यास म्हणतो एखादा पंखा घ्या म्हणतो, हा, दोन तीन हजाराचा पण घ्या म्हणतो, घरात नाही पाहिजे म्हणतो काय ना काही. मित्रांनो आजचा व्हिडिओ आधी संपला. आजचा व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब.
तर उद्या पाहू आपण काय होते बा, शिवलाल कूलर घेते का नाही, शांताराम काय करते आणि काय काय पाहू आपण उद्या. mama पण आहे, mama पण काय करते बा, तर उद्या पाहू. तब तक के लिए good bye, thanks for watching. जय हिंद, जय भारत. उद्या भेटू आठ वाजता.